नमस्कार मित्रांनो, Welshetkar Fishing Adventure या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललो हँडलाईन फिशिंगला आणि लाईव्ह बेट फिशिंगला. तर बघूया आपल्याला काय काय कॅचेस मिळतात. तुम्हाला नक्की पुढे बघता येते, बघायला मिळतीलच. तर आपल्या व्हिडिओला स्किप न करता पुढे पुढे बघत राहा आणि तुम्ही जर काही चॅनल सबस्क्राईब नसेल केलेला तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. ह्या बघा, ह्या आपल्या हँडलाईन आहेत आणि हे आपले लाईव्ह वेट आहेत. ह्याच्यात ह्या डब्यात लाईव्ह वेट आहेत आपले. तर चला व्हिडिओ दाखवते पुढे. हा आपला लाईव्ह बेट आहे होय. आणि हे आपलं सेटअप आहे. हे हँडलाईन आहे, इथं बेट आहे. जे असं बघूया काय लागते ते दाखवतो तुम्हाला पुढे. हँडलाईन तर अशा आपल्या टाकून झालेले आहेत. टोटल 6 हँडलाईन आहेत टाकलेले आहेत आपण. आणि हा घुंगरू आहे. हा आपण घुंगरू अशासाठी ठेवतो की जर का एखादी कॅच लागली आणि त्याने घेऊन रन मारली तर आपल्याला त्या घुंगरूचा आवाज येईल आणि आपण लगेच ते बघायला येईल. हे आहे हँडलाईन नंबर 3, हे आहे हँडलाईन नंबर 4, हे आहे हँडलाईन नंबर 6, सॉरी हे आहे हँडलाईन नंबर 5. बघा, हे आहे हँडलाईन नंबर 6 आणि हा आहे आपला लोकेशन. बघा किती मस्त सुंदर नजारा आहे.
इकडे हा घुंगरू आहे. जर मासा लागला ना तर जेव्हा मासा लाईन खेचतो तेव्हा हा घुंगरू आवाज करतो आणि आपल्याला समजतो की काय लागले ते. ब्रिज. मित्रांनो, आपण आज आलो होतो लाईव्ह बेटला आणि आता बघा आपल्याला किती मोठी तांब लागलेली आहे. उभी उभी की आडवी नाही? हा, घेतली.
हा घेतली. हा.
बघा मित्रांनो, ही आजची आपली दुसरी कॅच आहे. बघा मित्रांनो, आजच्या दिवसातली तिसरी कॅच आपली लाईव्ह बेटलाच झालेली आहे, पण रोहनला लागलेली आहे. आजची गेम आपली कडक झालेली आहे मित्रांनो. साईज बघा, साईज बघा फक्त मित्रांनो, साईज वर जाऊ झालेले आहे आता. मस्तपैकी लाल भडक तांब आहे. ओके, पण जवळजवळ सेम आहेत ना दोन्ही? नाही, मोठे आहे
हम्म.
नाही, ती मोठी आहे.
ना.
पहिली मोठी आहे.
पहिली मोठी सुकली ना ते म्हणून.
ती सुकली म्हणून.
हां, सेम साईज, सेम सेम सेम, काहीच फरक नाही.
सेमच साईज आहे तिकडे.
म्हणजे 1.5 किलोचे आहेत दोन्ही पण. काढ फोटो. आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला बाय.